नमस्कार, मी विनायक स्पाईन हॉस्पिटल या ठिकाणाहून Dr. Avneesh Gupte सरांचा असिस्टंट आज पुन्हा एक नवीन पेशंट आपल्यासमोर घेऊन आलो आहे. पेशंटचं नाव आहे Govindrao Kamble, वय वर्ष 54, ते बारामती या ठिकाणून आले आले आहेत.
कांबळे.
गेल्या 4 महिन्यापासून गोविंद सरांना कमरेच्या मणक्याचा भरपूर त्रास होता. त्यांच्या पाठीमध्ये कमरेच्यापासून भरपूर चमक उठायची, कडकडल्यासारखं, वीज चमकल्यासारखं एवढी वेदनावाली चमक त्यांना उठायची. प्लस त्यांना चालायला गेलं तरी त्रास व्हायचा. तो त्रास एवढा हल्ली आठवड्याभरामध्ये एवढा वाढला होता की त्यांना चालतानासुद्धा भयानक वेदना भरपूर होत होत्या. प्लस आता 2-1 दिवसामध्ये तर ऑपरेशनच्या अगोदर एवढा वाढला की त्यांना त्यांच्या बाथरूमपर्यंतसुद्धा जाता येत नव्हतं, इतक्या वेदना होत होत्या त्यांना. उठता बसता झोपता त्यांना भरपूर वेदना व्हायच्या. मग Dr. Avneesh Gupte सरांच्या सल्ल्याने त्यांनी विनायक स्पाईन हॉस्पिटल या ठिकाणी ऑपरेशन करून घेतलं मणक्याचं. ऑपरेशननंतर त्यांच्या पूर्णतः वेदना गेल्या, ते लगेच चालायला लागले. ऑपरेशनच्या अगोदर त्यांना थोडंसुद्धा व्यवस्थित चालता येत नव्हतं, कारण वेदना भरपूर असायच्या. ते आज कितीही चालले तरी त्यांना वेदना नाही आहेत. त्यांनी आपल्या ऑपरेशनाच्या अगोदर बाहेर इतर ठिकाणी भरपूर हॉस्पिटलमध्ये भरपूर वेगवेगळे उपचार केले. तात्पुरता रिलीफ पडायचा, पण काही फरक पडत नव्हता. नंतर तो त्रास वाढत वाढत गेला आणि अक्षरशः ते झोपून जाण्याच्याच कंडिशनमध्ये आले होते. जर त्यांना थोडं चालताना सुद्धा वेदना होत होत्या म्हणजे ही कंडिशन सिव्हिअरच झाली, बरोबर?
हो,
तर गोविंदराव सर, मी तुम्हालाच विचारू इच्छितो की तुम्हाला ऑपरेशनच्या अगोदर काय काय त्रास होता?
माझ्या पाठीमध्ये खूप वेदना होत होत्या.
अच्छा.
वेदना अशा की जशी वीज चमकते असं कडकड कडकड वेदना व्हायच्या. म्हणजे बसता पण येत नव्हतं आणि झोपेतनं उठलं तर एक अर्धा तास मला काही सुचतच नव्हतं.
अच्छा.
इतक्या तीव्र स्वरूपाच्या वेदना जाणवत होत्या.
आणि हल्ली त्या वेदना भरपूर वाढल्या सुद्धा होत्या, बरोबर?
अलीकड म्हणजे दवाखान्यात येण्यापूर्वी, म्हणजे मी इथं 19 तारखेला आलो, 18, 17, 16 ह्या 3 दिवसामध्ये खूप वेदना होत होत्या.
भरपूर वेदना, थोडं चालणं सुद्धा अशक्यच झालं होतं अक्षरशः, बरोबर.
हो, अशक्य झालं होतं.
तर मी त्यांचं ऑपरेशन तुम्हाला दाखवू इच्छितो की त्यांचा MRIमध्ये काय त्रास होता. वरती हा मेंदू, मेंदूमधून काळ्या रंगाची शीर आपली खालीपर्यंत जाते, साईडने पांढरं पांढरं पाणी असतं जेणेकरून शीर मोकळी असते. आणि हे आपले चौरस मणके, दोन चौरस मणक्यांमधली ही गादी जागेवरती आहे, ही गादी जागेवरती आहे. आणि खाली जर पाहिलं तर ही गादी संपूर्ण बाहेर सरकली आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये शीर तिथे दबली आहे. ऑपरेशन करता करता काय पाहिलं की साहेबांची हाडं भरपूर ठिसूळ, भरपूर म्हणजे भरपूरपेक्षाही भरपूर ठिसूळ, त्याच्यामुळे वेदना अजून जास्त वाढत गेल्या. मुळातच मणका कमजोर असल्यामुळे त्रास जास्त वाढला आणि पण ऑपरेशन करून ते सुद्धा लगेचच बरे झाले, तासाभरात चालायला सुद्धा लागले. सर, मी तुम्हाला विचारू इच्छितो की ऑपरेशनच्या अगोदर सरांनी तुम्हाला ऑपरेशनची गॅरंटी दिली होती का?
हो, दिली होती.
आणि त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले का?
रिझल्ट आला.
म्हणजे 100% गॅरंटी दिलेली, 100% तुम्ही बरे झाले आणि 100% तुम्ही चालायला लागले.
गॅरंटी दिलेली आहे. होय, मी चालू शकतो.
एकंदरीत आत्तापर्यंत तुम्ही किती चालले असताल?
10 किलोमीटर चाललं असेल की.
चालताना तुम्हाला जो काय तुमचा त्रास होता तो जाणवला?
नाही.
म्हणजे एकंदरीत तुम्ही पूर्णपणे मोकळे झाले, बरोबर.
होय.
तर तुमच्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
माझ्यासारख्या त्रासाने जे लोक ग्रस्त आहेत त्यांना मी नक्कीच सल्ला देईन की तुम्ही पुण्यामध्ये विनायक हॉस्पिटल डॉक्टर Avneesh Gupte सरांकडं जावा, तिथं तुम्हाला 100% गुण येणार म्हणजे येणारच.
आणि विशेष म्हणजे गोविंदराव सर हे एक प्राध्यापक आहेत. आता विचार करा, प्राध्यापक म्हणजे त्यांना शिकवणे आले, शिकवणे आले म्हणजे स्टँडिंग राहून इकडे विद्यार्थ्यांना सांगणे सर्व गोष्टी आल्या.
हो हो
जर ते थोडे वेळ उभंसुद्धा जर राहू शकले नसते तर त्यांना पुढचं पूर्ण आयुष्य हे बसून काढावं लागलं असतं आणि त्यांना त्यांची जी आवड आहे, जी कला आहे ती त्यांना दाखवतासुद्धा आली नसती, म्हणजे विद्यार्थ्यांना घडवतासुद्धा आलं नसतं, म्हणजे आपली नवीन पिढी त्याच्यामध्ये घडली नसती. जे की आज ते पूर्णपणे बरे झाल्यामुळे ते आता परत एकदा त्यांच्या सर्व दैनंदिन जीवनशैलीला परत मार्गी लागणार आहेत आणि परत सर्व आपले जे काही शिकवणे आहेत किंवा बाकीच्या ज्या सर्व दैनंदिन दिनचर्याच्या गोष्टी आहेत त्या सर्व व्यवस्थित रुटीन करणार आहेत. आणि सर, तुम्ही आनंदी आहात का?
हो, खूप आनंदी आहे.
आता तुम्हाला कसं वाटतंय?
I am very happy. हा, मला आता खूप हेल्दी हेल्दी वाटते, खूप मोकळं मोकळं वाटते.
म्हणजे आता तुमच्या हातून अजून बरेचसे विद्यार्थी घडणार आहेत, शिक्षक सुद्धा घडणार आहेत.
घडणार आहे, शिक्षक घडणार आहेत. मी टीचर एज्युकेटर आहे, त्यामुळं मी B.Ed कॉलेजला असल्यामुळं माझ्या हाताखालून जे माध्यमिक शाळेमध्ये शिकवणारे जे शिक्षक असतात, ज्युनियर कॉलेजला शिकवणारे जे शिक्षक असतात, ते घडवण्याचं काम आम्ही करतो.
हां हां, शिक्षक असतात ते सगळे सुद्धा आता घडणार आहेत, बरोबर. ओके, तर गोविंदराव सर, आता तुम्ही मला चालून सुद्धा दाखवणार आहात, पायऱ्या सुद्धा वर खाली करून दाखवणार आहात आणि गाडीवर सुद्धा बसून दाखवणार आहात.
बोला. हो, लगेच. हो हो, दाखवणार दाखवणार.
त्याच्यामुळे तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. हे आपल्याला कळेल की आज तुम्ही इथे करू शकता तर घरीही करू शकता आणि शिकवूही शकता उभं राहून कितीही तासन तास, पण तुम्हाला परत हा त्रास होणार नाही.
बरं. हो,
ओके, खुश आहात तुम्ही?
खूप.
ओके, चला, धन्यवाद.